माना पोलीस ठाण्यात पाचशे वृक्ष लागवड. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी बारा वाजता माना पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपणाचा भव्य उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व अंमलदारांसोबतच होमगार्ड, सैनिक, जिल्हा परिषद शाळा माना तसेच अनवर उर्दू शाळा माना येथील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. एकूण पाचशे वृक्षांची लागवड करण्यात आली. सदर वृक्ष लागवडीसाठी माना पोलीस स्टेशन परिसरातील पडीक जमीन तयार करून त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणानंतर अमृतवृक्ष ॲपद्वारे सर्व वृक्षांचे जिओ टॅगिंग करून माहिती नोंदविण्यात आली. लागवडीत कडुलिंब एकशे पंच्याहत्तर, शिसम शंभर, चिंच शंभर आणि कळू बदाम एकशे पंचवीस अशा विविध प्रजातींचा समावेश करण्यात आला आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी असे उपक्रम राबविले जाणे गरजेचे असल्याचे तसेच आगामी नवरात्र उत्सवाच्या पर्वात नागरिकांच्या सहकार्याने वृक्षसंवर्धन करण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचेही ठाणेदारांनी सांगितले. यावेळी ठाणेदार गणेश नावकार यांनी नागरिकांना वाढदिवसाच्या दिवशी किमान एक झाड लावण्याचा संकल्प करण्याचे आवाहन केले.